नमस्कार मित्र जनटक हवामान अभ्यासक्या कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसात काळामध्ये म्हणून हा अंदाज लक्षात येता परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोर्ड राहणारे ज्यांचं सोयाबीन उडीत काढायचे आले असत तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत कांदा रोग टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान बोर्डर राहणार आहे ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर दरन, ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्या म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही त्याच्या कॅशमॅट एरियात पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूर आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जे कॅशमॅट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिका त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे येलदर धरण देखील भरून जाणार आहे त्याच्यानंतर माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जी कॅचमॅट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दो दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेली सायलेली सगळेच ते भरून जाणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला